रेसिपीचा ब्लॉग शूट करते. जेव्हा तुम्हाला काही बनवायला खूप कंटाळा, तुम्ही दही सोबत किंवा कोशिंबीर सोबत तो खूप दिवसानंतर आज मी रेसिपीचा ब्लॉग शूट करते. I hope तुम्ही सगळे खूप छान मस्त मजेत असाल. आजचा ब्लॉग रेसिपीचा आहे, पण खूप म्हणजे खूप खूप साधी सिंपल रेसिपी आहे. थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल की मटकी राईसची रेसिपी आहे. ही रेसिपी तेव्हा तुम्ही करू शकता जेव्हा तुम्हाला काही बनवायला खूप कंटाळा आलाय किंवा तब्येत ठीक नाहीये, जास्त काही तुम्ही बनवू शकत नाही, तेव्हा हेल्दी आणि खूप टेस्टी रेसिपी आहे. सो आपण सुरुवात करूया. तर आता आपण कुकरमध्ये करणार आहोत हा राईस. ह्याच्यासाठी तांदूळ मी ऑलरेडी भिजत टाकलेत, दहा पंधरा मिनिटं भिजत ठेवलेत. आणि याच्यामध्ये मटकी आहे, फक्त मटकी राईस हा तुम्ही करू शकता, पण मटकी सोबतच मी ॲड केलंय थोड्याशा वांग्याच्या फोडी, घरात वांग होतं म्हणून, आणि थोडेसे शेंगदाणे. ज्यांना शेंगदाणे आवडतात मसाले भातात त्यांनी हे ॲड करू शकता, अदरवाईज फक्त तुम्ही मटकी बरोबर पण करू शकता ही रेसिपी. त्याच्यामध्ये तेल ठेवलं तापत. आता आपण देणार आहोत फोडणी तेलात. सगळ्यात आधी जिरं, कढीपत्ता, एवढं लांब नाही उडत, कढीपत्ता आणि जिरं छान थोडं तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत, इथे आपण कट करून ठेवलंय कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि लसूण, अगदी थोडीशी मिरची. कढीपत्ता आणि जिरं तडतडले, त्याच्यात आता आपण मिरची, लसूण घालणार आहोत. लसणाची फोडणी दिल्यावर खूप छान टेस्ट, त्याचा अरोमा खूप छान येतो. आता याच्यामध्ये आपण ऍड करणार आहोत कांदा. हे दाखव.
हा तीन माणसांच्या डिनरसाठी मी बनवते राईस. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार कमी जास्त करू शकता. कांद्यामुळे खूप छान टेस्ट येते, त्यामुळे कांद्याचा वापर थोडासा जास्त करा. आणि थोडासा टोमॅटो, एकच टोमॅटो घेतलाय मी. जे बटाटा खात असतील ते लोक याच्यामध्ये बटाटा पण ऍड करू शकतात, पण मी बटाटा नाही टाकत आहे, त्याच्याऐवजी मी वांग्याच्या फोडी टाकल्यात. नव्हतं दाखवायचं ते. हा, इथे कर क्लिक. आता थोडा वेळ शांत बस. आता परतून झालंय, याच्यामध्ये आपण टोमॅटो ऍड करूया. आणि टोमॅटो ऍड केल्यानंतर त्यामध्येच मीठ ऍड करायचं, कारण मीठ घातल्यामुळे टोमॅटो पटकन शिजतो, सॉफ्ट होतो म्हणून. याच्यामध्ये आता आपण ऍड करणार आहोत हळद आणि आपला घाटी मसाला. तुमच्याकडे जे लाल तिखट असेल ते तुम्ही घालू शकता. आमच्याकडे जो मसाला बनतो तोच मी याच्यात ऍड करते. आता आपण जी भाजी किंवा मटकी जे काही तुम्हाला ऍड करायचं ते याच्यामध्ये घालणार आहोत. ही रेसिपी तुम्ही तुमच्या पद्धतीने म्हणजे मसाले कमी जास्त करून पण बनवू शकता. मी याच्यामध्ये गरम मसाले घातले नाहीयेत कारण डिनरसाठी बनवतीये. जर तुम्हाला सकाळी खायची असेल तर तुम्ही गरम मसाले पण घालू शकता. आणि अजून कुठली भाजी तुम्हाला आवडत असेल, गाजर, फ्लॉवर, ते पण घालू शकता, पण त्याने थोडीशी गोड टेस्ट येते. हे हा मसाले भात थोडासा तिखट किंवा असं स्पायसी मध्ये येतो, म्हणून मी कुठल्या अशा भाज्या जास्त ऍड नाही केल्या त्याच्यात. आता हे आधी मिक्स करून घेऊया व्यवस्थित. तुम्ही कोणता तांदूळ वापरते त्याच्यावरती तुम्ही पाणी डिसाईड करून घाला, कारण मी इंद्रायणीचा तांदूळ वापरणार आहे, तो थोडासा चिकट असतो, पण आमच्या घरी तोच खाल्ला जातो म्हणून मी तोच यूज करते. आता भात घालायचा आणि त्याच्यानंतर छान एक मिक्स करून पाणी घालायचं आपल्याला याच्यामध्ये.
आणि ह्याच्यामध्ये आता पाणी घालतीये मी. आता सगळं आपल्याला जे काही त्याच्यामध्ये घालायचं होतं ते ऍड करून झालंय. लास्टला आपल्याला गार्निश करायचं आहे कोथिंबीरने. आणि कुकर लावून याच्या तीन किंवा चार तुम्ही जेवढ्या शिट्ट्या घेता भातासाठी त्या शिट्ट्या घेतल्या की तयार आहे आपला झटपट होणारा मटकी राईस. कुकर मी लावलेला आहे, याच्या शिट्ट्या झाल्या की आम्ही जेवायला बसणार. हा राईस तुम्ही दही सोबत किंवा कोशिंबीर सोबत खाऊ शकता किंवा लोणच्याच्या फोडीसोबत सुद्धा खाऊ शकता. आजची ही झटपट होणारी आणि अगदी सोपी रेसिपी दाखवली आहे मी. आणि आजचा हा छोटासा व्लॉग इथेच संपतोय. जर तुम्हाला आजचा व्लॉग किंवा ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब नक्की करा, कारण त्यामुळे माझे चॅनल अजून ग्रो होईल. आणि भेटूयात आपण सगळे नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.
असा झाला होता मसाले राईस, अतिशय टेस्टी झाला होता आणि जो आम्ही कोशिंबीर सोबत सर्व केला. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा.